मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 26. तुम्हारी नजर क्यों खफा हो गई, खता बख्श दो गर खता हो गई. लग्नानंतरच्या पहिल्याच सकाळी घाईत काम करताना नव्या सुनेच्या हातून फुटलेला कप, ती भीतीने विस्फारलेल्या डोळ्यांनी ते विखरलेले तुकडे पाहत होती. मम्मीजी घाईतच किचनच्या दारात. भारती दिदी विभा दिदींना दिलेल्या सूचना रिधिमा मेघाला दूर होण्यास सांगत होत्या. तिला काहीही ऐकू येत नव्हते, काहीही समजत नव्हते. मम्मीजींपाठी उभ्या बुवाजींना पाहून तर चेहरा पांढरा फटक. काल रात्रीचं जेवण वाढतानाही बुवाजींच्या कडक बोलण्याने अन धारदार नजरेने घाबरलेली ती कडवट प्रतिक्रियांच्या अपेक्षेनेच डोळ्यात पाणी तरळू लागलेलं. लो, ये भी क्या बात हुई मेघा, पति की एक पुकार पर अगर तुम्हारा ये हाल है तो आगे क्या होगा? चक्क डोळे मिचकावत मम्मीजींच्या खांद्यावर हात ठेवत थट्टा करणाऱ्या बुवाजी. मम्मीजी ओठ दाबून हसत होत्या. काचा गोळा करत भारती दिदी अन विभा दिदी मान खाली घालून खुदूखुदू करत होत्या. किचन बाहेरूनही हसण्याचे आवाज येऊ लागले. राजीव, तुम भी जरा प्यार से पुकारा करो, बहू को डरा दिया ना. पाठी वळून पाहत त्याचीही कान उघाडणी केली. आपण नक्की काय चूक केली या गोंधळात अडकलेला तो शांतपणे डायनिंगवर जाऊन बसला. हो मेघा, असं म्हणत रिधिमाने हसतच मिठीत घेतले अन ओलसर हिच्या डोळ्यातून हसू नाचू लागले. भाई की पुकार से क्या डरना, अब तो बस यही नाम गूंजेगा इस घर में, मेघा मेघा मेघा. रिधिमा भाईची नक्कल करत होती अन तिच्या खांद्यावर चेहरा लपवूनच मेघा हसत होती गालातच. फक्त चहा घेऊन सकाळच्या कामाला सुरुवात केलेल्या मेघाला मम्मीजींनी जबरदस्तीने बाहेर खेचून आणलेच. डायनिंगवर बसवले ब्रेकफास्ट करायला. पूजा आहे तर उपवास करायला हवा असं आई म्हणाली. हे सांगताच मम्मीजींनी दटावले. मैं बोल रही हूं ना, चुपचाप ब्रेकफास्ट करो, कल फास्ट किया था उतना काफी है. मम्मीजींची आज्ञा मोडावी तरी कशी? मान खाली घालूनच भरभर खात होती. तोही होताच डायनिंगच्या दूरच्या कोपऱ्यात. माहीत होतं तिला, पण पाहायचं टाळलेलं. तिचं असं गडबडीत खाणं त्याला मात्र अस्वस्थ करत होतं.
Megha, please look at me. Sorry, बस मैंने यूं ही पुकारा. मैं तो हमेशा मेघा ही बुलाता हूं ना. राजीव, पहिल्यांदा सर्वांसमक्ष मोठ्याने हाक दिलीत, ध्यानीमनी नसताना. दचकणारच ना मी? मेघा, मी फक्त मोठ्याने हाक दिली. Why were you afraid? मेरी डरपोक शेरनी. राजीव, मी अशीच आहे, धडपडी, माहीत आहे ना तुम्हाला? मेघा, प्लीज टेल मी, हाक द्यायची की नाही? I am confused now. Rajiv, आत्ताची तुमची हाक पूर्ण घरात घुमली. गोड वाटलं, जणू संपूर्ण घराला तुम्ही जाणीव करून दिली. मेघा, माझी पत्नी, अशीच हक्काची हाक रोज ऐकायला आवडेल मला. या आगळ्या वेगळ्या संसाराची सुरुवात धमाकेदार, फुटलेला कप साक्षीदार. सत्यनारायण पूजा, हिरवी गढवाल सिल्क. निर्या सांभाळतच हळूवार पायऱ्या उतरत होती, स्वतःलाच बजावत. मेघा, पुन्हा धडपडू नको. नजर समोर गेली तर पापाजींजवळ बाबा आणि मम्मीजींशेजारी आई दिसली. अत्यानंदाने दोन पावलं धावलीच अन मग थबकली. नातेवाईकांच्या नजरांची जाणीव. मेघा, बाबांची छकुली धावत त्यांना मिठी मारणं वेगळं, पण मेहरा कुटुंबाची सून, राजीवजींची पत्नी, असं वागणं योग्य नाही. धावू शकत नव्हती, पण भेटीच्या ओढीने पावलांना वेग तर होताच. आई बाबांचे घट्ट धरलेले हात, पाठीवर थोपटणे, प्रेमळ विचारपूस अन पाणावलेले डोळे, दादाची आश्वासक मिठी. घर महालासारखे आहे हे डोळ्यांनीच केलेलं कौतुक अन मधुरा वहिनीची मिठी, सोबतच कानात कुजबुजत चेष्टा. रात्री भाऊजींनी काही त्रास दिला नाही ना? मेघा तिला दटावतच होती की तितक्यात नमस्ते. जोशी कुटुंबियांना उद्देशून पाठीमागून धीरगंभीर आवाज. अजून कोणाचा? मेहराजींचा. चपापली, पण सावरलं. माझ्यापेक्षा जास्त वेळ तर यांना लागतो तयार व्हायला. कधीचे रूम बंद करून बसले होते. मला जिया आर्याच्या रूममध्येच तयार व्हावं लागलं. स्वतःची रूम असून फायदाच काय मग? यांना फॉर्मल्स तर घालायचे होते, त्यासाठी काय एवढा वेळ लागतो का? ती आर्या पण आगाऊ, जीन्स टी शर्टवरच राहणार हा हट्ट. आणि एक आमचे आहो फॉर्मल्सचं अतिप्रेम. तो दादाशी बोलत होता. हिने सहज वळून पाहिलं अन थक्क. हळदी रंगाचा सिल्कचा कुर्ता अन ब्लॅक जीन्स. मी सकाळी साईड टेबलवर काढून ठेवलेला कुर्ता यांनी घातला आहे? मी स्वप्न तर पाहत नाहीये ना?
मी काहीच न बोलता यांनी स्वतःहून ऐकलं. लग्नाच्या पोशाखासाठी किती मनधरणी केलेली मी, आणि हा काय चमत्कार. घसा खाकरतच तिला भानावर आणलं त्याने. चलिये, गुरुजी बुला रहे हैं. तो पुढे अन ओशाळून ती पाठी. सर्वांसमक्ष अहोंना एकटक पाहत होती. काही क्षणच, पण दूर बसलेल्या रिधिमा श्वेताच्या खाणाखुणाही दिसत होत्या. या दोघी काही मला सोडत नसतात. दोघीच का, आज तर सगळी कझिन गँग आली आहे. प्रियाही उगवणार आहे. देवा वाचव मला. लग्नाचे क्लिष्ट विधी करून पटाईत झालेला राजीव. सत्यनारायण पूजा तर अगदीच सोपी. पाणी, पंचामृत, कुंकू, अक्षता अन फुलं यांचा क्रम तोंडपाठ करून ठेवलेला. गुरुजींनी सांगायचा अवकाश की सर्व स्टेप्स भरभर पूर्ण करत साहेब निवांत. गुरुजींचे मंत्रपठण. ती वाट पाहत होती तो आपल्याशी बोलेल हळूच, कालसारखा. पण आज काहीच नाही. तो अगदीच शांत. ना वळून बघणे, ना कानाशी कुजबुजणे. चेहऱ्यावर धीरगंभीर भाव, यंत्रवत उच्चारलेले मंत्र. ब्रेकफास्ट उरकून वर निघून गेलेला तो या क्षणी पूजेला सामोरा आलेला. एक दीड तास तीही किचनमध्ये कामात अडकलेली. ना भेटणे ना बोलणे. पूजेसाठी तयार व्हायच्या बहाण्याने रूमकडे गेलेली. छोटीशी झलक, एक दोन वाक्य तरी बोलू ही इच्छा, पण दार उघडले गेलेच नाही. काल लग्नात पूजेत लक्ष द्या हे सांगूनही त्याने कुजबुजत केलेल्या कानगोष्टी सुखद अनुभव होता. तिच्याशी बोलल्याशिवाय चैन पडत नाही किंवा तिचा आवाज ऐकणं अतिमहत्त्वाचं हे जाणवून देणं. पण आज त्याचं ब्रेकफास्ट नंतरचं रुक्ष वागणं, काहीतरी बिनसलं आहे, पण नक्की काय हेच समजत नव्हतं. सुखी वैवाहिक जीवनाची सुरुवात, सत्यनारायण पूजा आणि त्याचं तुटक वागणं मनाला खटकत होतं. मनाविरुद्ध पूजा करत आहेत का? झालंय तरी काय? या क्षणीही विचारांच्या गुंत्यात अडकलेली. सर्व काही नारायणावर सोपवून तिने मनोभावे हात जोडले, प्रार्थना केली. पूजा संपन्न झालेली. तो नातेवाईकात मिसळला. तीही पाहुण्यांची उठबस करण्यात गुंतली. लग्नानंतर स्वयंपाकघरातील तिच्या हातचा पहिला गोड पदार्थ, सत्यनारायण पूजेचा प्रसाद उत्तम जमलेला. सर्वांनीच कौतुक केलं. पण आईची शाबासकीची थाप लाख मोलाची.
जेवण बनवण्याची आवड आहे मेघाला, पण घरात सुट्टीच्या दिवशी 4-5 जणांचाच स्वयंपाक करण्याची सवय. त्याहून जास्त असं कधी काही बनवायची गरजच पडली नाही. आज साधारण 100 जण तरी पूजेला हजर असणार हे जाणवलंच मला. मोठ्या प्रमाणाचा प्रसाद मेघाला जमतो की नाही ही धाकधूक कालपासून मनात होती. काल संध्याकाळी मी व्हॉट्सॲप मेसेज करून पुन्हा एकदा प्रमाण नीट समजावले होते. सासरी पहिल्याच दिवशी लेकीची फजिती नको. काय करू, शेवटी आईचं काळीज. पण आज अभिमान वाटत आहे. मेघा ही परीक्षा 100% गुण मिळवून उत्तीर्ण झाली आहे. माझ्यापेक्षाही छान चव आहे तिच्या हाताला. आमचे जावई बापू म्हणूनच तर खुश आहेत तिच्या पाककौशल्यावर. त्यांना नाना विविध पदार्थ चाखण्याची हौस आणि मेघाला बनवण्याची जोडी छान जमली आहे. आर्या, पापाजी, फुफाजींना तर छोटा द्रोण नकोच, मोठ्या प्लेटमध्ये प्रसाद हवा अशी केलेली मागणी. तिने मात्र एक प्लेट जास्तीची भरलेली, खास त्याच्यासाठी. राजीव, तुम्ही काल म्हणालात ना गोड पदार्थ हवा, बघा मी कारल्याचा ज्यूस नाही बनवला, खास प्रसादाचा शिरा. तुम्हाला आवडतं ना गोड? आणि दुपारी जेवणातही एक सरप्राईज आहे. जियासोबत डॅडसाठी पाठवलेली प्रसादाची डिश तशीच परत आली. डॅडला नको आहे हे सांगताना जियाही गोंधळलेली. स्वीट डिश डॅडनी नाकारली हे तिला काही पटत नव्हते आणि मम्माच्या चेहऱ्यावरचे दुःखी भाव तिलाही समजत होते. मम्मा, डॅडने हेवी ब्रेकफास्ट केला ना, 2 पराठे. नॉर्मली तो सकाळी एकच पराठा खातो, that's why त्याला भूक नसेल. It's okay, आपण फ्रीजमध्ये डब्बा ठेवू, तो संध्याकाळी नक्की मागेल. मम्माची समजूत काढणारी लेक. जियाची धडपड पाहून मेघानेही चेहऱ्यावर उसनं हसू आणत मान डोलावली. आता हेच उसनं हसू घेऊन तिला दिवसभर वावरायचे होते. मनातले प्रश्न, दुःख, खळबळ तशीच आत खोल खोल दडवत हसरा चेहरा. नवी नवरी, मेहराजींची सून, आईबाबांची छकुली, जिया आर्याची मम्मा आणि सुप्रीम ग्रुप CFOंची पत्नी आनंदीच दिसायला हवी. नितीनजी, एक पुरणपोळी तर घ्यावीच लागेल. अहो, आमची सून आग्रह करत आहे. जेवणाच्या पंक्तीत बाबांजवळ बसलेले पापाजी मेघाकडे कौतुकाने पाहत होते आणि बाबांचे डोळे पाणावले. अर्धी वाढ चालेल, बाबांनीही हसत दिलेली मंजुरी. मेघा, तुझ्या हातची पुरणपोळी नाही कसं म्हणू, पुन्हा कधी चाखायला मिळेल काय माहीत.
पूजेच्या दुपारचे जेवण खास ऑर्डर देऊन अन्नपूर्णातून बनवून घेतलेले. तरीही नैवेद्याचा स्वयंपाक आणि 21 पुरणपोळ्या तरी घरीच करू हा मेघाचा हट्ट मम्मीजींनी मान्य केलेला. पुरणपोळी खायला मी अन्नपूर्णात का जाऊ? त्याचे गोड शब्द मनावर कोरले गेलेले. महिन्यातून एकदा तरी तुमच्यासाठी पुरणपोळी बनवेनच हे वचनही दिलेले. पण मे महिन्यानंतर संधी मिळालीच नव्हती. कामाचे व्याप, बिझी वीकेंड्स, एंगेजमेंट, लग्न या गडबडीत ना त्याने कधी इच्छा व्यक्त केली ना ती स्वतःहून बनवू शकली. पण आजची ही संधी गमवायची नव्हती. त्याला आपल्या हातची मऊ लुसलुशीत पुरणपोळी खाऊ घालायचीच होती. बाबांच्याच शेजारी बसलेला तो मान खाली घालूनच जेवत होता. बाबा, डॅड, मेघाचे संभाषण ऐकूनही नजर वर करून पाहिलेच नव्हते. पुरणपोळीचा डबा हातात, ती समोर घुटमळली. स्वतःहून तिच्याकडे पाहिलं. ते मंदस्मित करतच इशाऱ्यानेच मला 2 पुरणपोळ्या हव्याच असं हक्काने सांगेल या अपेक्षेत. ना पाहिले, ना हसला, ना मागणी. ती स्वतःहून वाढणार तर no thanks, I am done. ताटावर हात पुढे करत नकारार्थी मान डोलावली. तिच्या काळजात चर्र. राजीव, का वागताय असं? काय झालंय तरी काय? पुरणपोळीला नकार? माझ्या हातची पोळी? बाबाही चमकून पाहत आहेत जाणवलं तिला. 4 पुरणपोळी खाणारे जावई बापू आज मेघाच्या हातच्या पुरणपोळीला नाही कसे म्हणत आहेत? त्यांच्यासाठीही कोडे. काही बिनसलं आहे का या दोघांमध्ये? तिचा चिंताग्रस्त चेहरा न्याहाळणारी बाबांची नजर जाणवली तिला. बाबा, लग्न झालं आणि आता हे डायटिंग करत आहेत. काल खूप गोड खाल्लं ना? हसत हसत प्रसंग सावरून घेतला तिने. राजीव अँड डायटिंग? मीठा खाने से मना किया? भाई, नो डायटिंग, एन्जॉय पुरणपोळी. पंक्तीत बसलेल्या गौरव, अभिमन्यू आणि प्रकाश सरांचे उद्गार. चिडलाच तो मनातून. कडक नजरेने पाहिलं तिच्याकडे. तीही गोड हसू खेळवत नजरेनेच प्रश्न विचारू पाहत होती. एक उसासा. पोळी तशीच डब्यात ठेवत ती निघाली किचनकडे. आता काहीच बोलायचं नाही हे मनाशी पक्क ठरवून. जेवणं उरकली. कसे बसे 4 घास पोटात ढकलून तिनेही हात धुतले. तो पोटभर जेवला नाही ही रुखरुख मनात होतीच. माहेरच्या कझिन्सना घर पाहण्याची इच्छा. जिया आर्या मार्गदर्शक. तीही फिरत होतीच सोबत. स्वतःची आणि डॅडची रूम दाखवताना काल रात्री आम्ही चौघेही इथेच झोपलो हा किस्साही आर्याने रंगवून सांगितला. आणि या क्षणी जिया आर्याच्या रूममध्ये गोळा होऊन गप्पा मारणाऱ्या प्रिया, मैथिली, मधुरा, रिधिमा, श्वेता, श्रेया आणि इतर कझिन्स पोट धरून हसत होत्या.
जिया आर्या खाली खेळायला पळाल्या, मम्माला धर्मसंकटात टाकून. मेघाची थट्टा करण्यास सगळ्यांना एक नवीन मौका आणि त्यासोबत आपापले अनुभव सांगत मेघाला सल्ले देण्याची स्पर्धा. मुले अशीच असतात, नेमक्या वेळी उठून बसतात. झोपताना मम्माच हवी जवळ हा हट्ट. मग आमचे अहो कसे गाल फुगवून बसतात. काहींची जॉईंट फॅमिली तर कुणाचं घर छोटंसं, कुणाची मुलं अगदीच लहान तर काहींची मोठी वयात आलेली. प्रत्येकीची कथा निराळी, व्यथा वेगळी. तरीही एकांतातील सोबतीचे क्षण वेचण्यासाठी धडपड सगळ्यांचीच. मेघा सर्व सल्ले मुकाट्याने ऐकत होती. सध्या तरी तिला यातील कुठलाच सल्ला उपयोगी नव्हता. डोक्यात विचार भिरभिरत होते. त्यांच्या नाराजीचे कारण काय? दमलेली ती थकून एक जांभई तोंडावाटे बाहेर. देखा, मेघा की नींद तो पूरी हुई ही नहीं है. सच सच बताना, जिया के उठने से पहले तुम दोनों कहाँ थे? रिधिमाचा भुवया उंचावत प्रश्न. दीदी, आम्ही दोघेही झोपलेलो, सांगितलं मी तुम्हाला. नजर चोरतच तिचं उत्तर. हां, झोपलेला ते ठीक, पण कुठे ते सांग ना. नक्कीच तुमच्या बेडरूममध्ये. हे पाणी पिणे अँड ऑल सगळे बहाणे. प्रियाचा आगाऊपणा. मला तर वाटत आहे जिया आर्याला तिकडे झोपवून हे दोघे इथे आले असणार या रूममध्ये. मेघा, हे सगळे उद्योग एकेकाळी आम्हीही केले आहेत. तू आमच्याकडून टिप्स घेऊ शकतेस. मैथिली ताई खट्याळ हसत होतीच प्रियाच्या खांद्यावर हात ठेवत. मेघा शेवटी खाली मान घालून कपाळाला हात लावून बसली. आईची दारातून हाक. मधुरा, मैथिली, निघूया ना? आई, बाबा, दादा, वहिनी. निरोप देताना डोळे ओलावले तिचे, पण हसून निरोप द्यायचा हे मनात पक्कं ठरवलेलं. बाबा, डोंट वरी, मी आहे. बाबांना त्यानेही मिठी देत दिलेलं आश्वासन तिला आश्चर्यचकित करून गेलं. गाड्या निघाल्या. तोही वळून आत निघून गेला. ती उभी होती पायऱ्यांवर. बाबा मात्र गाडीच्या काचेतून वळून पाहत होते शेवटपर्यंत. मुंह दिखाई. मम्मीजींच्या मैत्रिणींची भेट. लग्नात फक्त नातेवाईक अन अगदी खास जवळचे लोक आमंत्रित होते. पण मम्मीजींचा मैत्रीण गोतावळा भला मोठा. सुप्रीम फाउंडेशनचं काम करताना जोडल्या गेलेल्या सख्या. मुंह दिखाई म्हणायला अगदी मोठं फंक्शन वाटावं असा, पण हा कार्यक्रमही निराळाच. मम्मीजींच्या 20-25 मैत्रिणी आणि सर्वांसोबत मेघाच्या मनमोकळ्या गप्पा.
55 ते 60 हा वयोगट. घर, कुटुंब, मुलं, नातवंड यातून वेळ काढून समाजकार्य करण्याचा वसा घेतलेला. निरनिराळ्या मार्गाने सुप्रीम फाउंडेशनशी जोडलेल्या. कॅन्सरग्रस्तांची मदत ते अनाथ आश्रमांची व्यवस्था, दुर्गम भागात शाळा, दवाखाने सुरू करण्याचं काम असो किंवा महिला सशक्तीकरणाचे काम, सर्व आघाड्यांवर सुप्रीम फाउंडेशन कार्यरत होते. आणि या कामाची धुरा आत्ता उपस्थित या महिला मंडळाच्या हातात होती. अनेक किस्से, अगणित नव्या गोष्टी मेघा जाणून घेत होती. सुप्रीम फाउंडेशनसोबत काम करून खूप काही समाजासाठी करण्यासारखे आहे हे जाणवत होते. मनात काही निश्चयही केले जात होते. अरे रीमा, राजीव कहाँ है? कितने दिनों से मिले ही नहीं, उसे भी बुलाओ ना. शहा आंटींच्या विचारण्यावर आणि दादीजींच्या सांगण्यावर मम्माजवळ बसलेली जिया स्टडीकडे धावली डॅडना हाक द्यायला. नमस्ते. सर्वांना एकत्रच अभिवादन करत खुर्चीवर येऊन बसलेला राजीव. सर्वांनी जागेवर बसूनच लग्नाबद्दल शुभाशीर्वाद दिले आणि मग रंगले चर्चासत्र. पुढील 20 ते 25 मिनिटे राजीवचे प्रश्न आणि महिला मंडळाची उत्तरे. सुप्रीम फाउंडेशनतर्फे राबवल्या जाणाऱ्या हरेक उपक्रमाची माहिती त्याला होती. काही उपक्रमांच्या परवानगी मिळवताना होणारी सरकारी अडवणूक, स्थानिक राजकारण या आणि अशा अडचणी त्याला सांगितल्या जात होत्या. मी बघतो, हे त्याचं उत्तर आणि सर्वजणी निश्चिंत. राजीवने लक्ष घातले म्हणजे काम फत्ते होणारच. ती भारावून ऐकत होती ही सर्व चर्चा. कार्यक्रम मुंह दिखायचा, पण आता ती मीटिंग होती सुप्रीम फाउंडेशनची. सुप्रीमला वाहून घेतलेलं हे मेहरा कुटुंब पूर्णतः निराळं आहे याची प्रचिती पदोपदी येत होती आणि आता तीही अविभाज्य घटक होती या अनोख्या कुटुंबाचा. सर्वांचा निरोप घेऊन आत जाताना नजरानजर झाली दोघांची. ही हलकसं हसली, पण त्याच्या डोळ्यात नाराजी. राजीव, आता काय गाणं म्हणून तुम्हाला मनवू का? तुम्हारी नजर क्यों खफा हो गई, खता बख्श दो गर खता हो गई, हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी खता खुद सजा हो गई.
5च्या ठोक्याला सर्वांचा चहा घेऊन होतो न होतो तोच आर्याची तयारी सुरू. क्लब हाऊसला जायची असंही सकाळपासून अनेकदा डॅडना आठवण करून दिली होती. छोट्या मोठ्या भावंडांनाही सांगितले, तयार व्हा, आज माझे डॅड आपल्याला क्लब हाऊसला घेऊन जाणार आहेत. सर्वजण खुशीत. मम्मा चल ना तयार हो, ही हेवी साडी नको, पंजाबी ड्रेस घाल, मग जाऊया आपण. जिया मेघाला शोधत मम्मीजींच्या रूममध्ये आली. मम्मीजींच्या मैत्रिणींना निरोप देऊन दोघीही इथे गप्पा करत बसलेल्या. राणू, मी दमली आहे ग, पाय दुखतात, तुम्ही सगळे जा, मम्मा घरीच थांबते. तिच्या केसावरून हात फिरवत मंद हसली. थकलेला चेहरा, मम्माची दिवसभराची धावपळ, सतत किचनमध्ये काम पाहिलेली Jiya. Okay mamma, you take rest, आम्ही लवकर येतो. तिला मोठा पा देतच जिया बाहेर पळाली. मम्मा येत नाही हे आर्यानी डॅडला सांगितलं. Dad, Gaurav uncle, Ridhima aunty सोबत आहेत तर मम्मा नाही आली तरी ठीक आहे, हे आर्याचं मत. पण त्याच्या डोळ्यात काळजी. What happened? I thought आम्हाला आरामात बसून बोलता येईल. फाईन मेघा, और करिये अपनी मनमानी. एक उसासा टाकतच सोफ्यावरून उठला. हळूवार एक एक पायऱ्या चढत वर निघालेली. नुकत्याच दोन गाड्यात सर्व बच्चे कंपनी क्लब हाऊसकडे कूच केलेली. मम्मीजींनी तिला दम देऊनच वर पाठवलेलं. आता काहीही काम नाही, जा थोडा आराम कर. मम्मीजी किती काळजी करता हो माझी, खाली थांबूच दिलं नाही. तुम्हाला माहिती आहे मी गप्प बसणार नाही, किचनमध्ये खुडबुड करणार, म्हणून मला वर जाऊन बस सांगितलं. जियाच्या रूमवरून दोन पावलं पुढे गेली स्वतःच्या रूमच्या दिशेने. त्याची रागीट नजर आठवली अन तशीच परत फिरली. जिया आर्याच्या रूमचं दार उघडून तिथेच बेडवर बसली, उशीला टेकून, पाय पसरून, डोळे मिटून. राजीव, काय सांगू पाहत आहात डोळ्यांनी? का मला समजत नाहीये? आता तुम्ही मुलींसोबत निघालात, मी आलेले ना बाहेर बाय करायला, म्हणायचं ना तुम्ही, Megha I need your company, तुम्हीही यायलाच हवं, एकदा तरी विचारायचं. हो दमलेले, पण आले असते ना सोबत, त्याच आपल्या क्लब हाऊसच्या क्यूट सोफ्यावर बसून गप्पा करत. आज सकाळपासून एक शब्दही बोललो नाही. कसं बोलणार, नातेवाईक आसपास. पण आज डोळ्यांच्या गप्पांचं काय? त्याही नाहीत. मुक्याने आपण किती बोलतो, आखो आखो में, मनाचं मनाला उमगतं हो सगळं. पण आज काहीतरी बिनसलंय. तुमची नजर दुखावलेली का आहे?
नक्की काय खटकलंय तुम्हाला? सत्यनारायण पूजा, खूप सारे नातेवाईक, गोंधळ, चिडवणारे कझिन्स, दगदग झाली म्हणून की माझ्या वागण्यातील काही? मी काय चूक केली? एक कप तर फुटला हातून. सगळ्यांनी हसण्यावारी घेतलं हो. मग तुम्ही का रागावलात? तुमच्या नाराजीने तर मी सिद्धिविनायक दर्शनचा विषयच विसरून गेले. आत्ता आठवतंय. बघू आता कसे जमते. तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागणार. आज पूजेत खूप मिस केली तुमची कानातली कुजबूज. आणि दिवसभरात एकदाही हात धरला नाहीत. धरायचा ना कधीतरी, कुठेतरी, गुपचूप. आवडतं मला. आणि सगळ्यात जास्त मिस केली ती कानाजवळची मधाळ हाक, मेघा. सकाळी एकदा मोठ्याने हाक दिलीत आणि नंतर काहीच नाही. जीव कासावीस झाला आहे हो. फक्त एकदा हाक द्या ना मला. मेघा. अगदी जवळून आलेली त्याची हाक, पण हिचे डोळे बंदच. मी नाही उघडणार डोळे, हे स्वप्न आहे. मेघा. पुन्हा गोड भास. पोटाशी पाय घेत हिरमुसून डोकं गुडघ्यांवर टेकवलं. मी नाही बघणार, राजीव गायब होतील. हाताची घडी घालत चेहऱ्यावर मंद स्मित खेळवत तो होता तिथेच उभा, तिचा राजीव.